आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. आज आपण दोन अक्षरी शब्दांचं वाचन आणि लेखन करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपली ही सिरीज आहे ज्याच्यामध्ये मी अ पासून ते आहापर्यंत सर्व सर्व स्वरांचा स्वरांच्या अक्षरावर आधारित व्हिडिओ बनवलेले आहे. म्हणजे अ असेल तर अचे अक्षर म्हणजेच क, ख, ग, घ, च, छ असे सगळे यांना सगळ्यांना मिळून शब्दलेखन केलेले आहे आणि त्यांनाच वापरून मी वाक्यलेखनचाही व्हिडिओ त्याच्यानंतर लगेच केलेला आहे. मग आ असेल तर आच्या मात्रेपासून तयार होणारे शब्द म्हणजेच का, खा, गा, घा असं ज्ञापर्यंत ह्याच्यापासून तयार होणारे शब्द, त्याचाही व्हिडिओ आहे आपल्या चॅनेलवर. आणि त्याचबरोबर तो व्हिडिओ झाल्यावर लगेचच तुम्हाला वाक्यवाचनचाही व्हिडिओ मिळणार आहे. आचे वाक्यवाचन म्हणजेच असे शब्द ज्याच्यामध्ये काना लागलेला आहे असे शब्दांना एकत्र करून वाक्यवाचन केलेलं आहे. असे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आहेत आपल्या प्लेलिस्टमध्ये. त्यासाठी आपल्या प्लेलिस्टला नक्कीच जाऊन तुम्ही व्हिजिट करा. प्लेलिस्टचं नाव आहे मराठी शिकण्याची सुरुवात, अशी ही न्यू प्लेलिस्ट आहे आणि ओल्ड प्लेलिस्ट आहे ती पण छान आहे, ती पण तुम्ही जरूर आवर्जून पहा. न्यू प्लेलिस्ट बनवण्याचं कारण म्हणजे हेच की बऱ्याच जणांचं सांगणं होतं की की बेसिकपासून व्हिडिओ करा, बेसिकपासून व्हिडिओ करा, त्यासाठी मी न्यू प्लेलिस्ट चालू केलेली होत आहे आणि त्यात कंटिन्यू व्हिडिओ येणारच आहे. आणि ओल्ड प्लेलिस्ट खूप सुंदर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेलांटीचे नियम, उकाराचे नियम, जोड शब्द कसे लिहायचे ह्या सगळ्यांबद्दलचे व्हिडिओ पाहायला मिळते. त्यामुळे दोन्ही तुम्ही दोन्ही प्लेलिस्ट आपल्या नक्की जाऊन पहा. चला तर मग आता सुरुवात करूया. पहिला शब्द लिहूया आपण, बॉडी पार्ट्स बघूया. पहिले दोन अक्षरे काय काय आहेत ते लिहूया. डोळे, डोळे, ड, डला काना एक मात्रा, डो ळे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला समजणार नाही, पण माझ्या जे नेहमी व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे की मुलांना जेपर्यंत नीट व्यवस्थित वाचता येत नाही किंवा लिहिता येत नाही तेपर्यंत आपण प्रत्येक स्वराचा उच्चार करायचा आहे. डोळे हे डायरेक्ट पण आपण लिहू शकतो, पण मुलाला ती त्याच्या माइंडमध्ये बसण्यासाठी की डो कसा लिहायचा, तर डला काना एक मात्रा म्हणजे डो असतो आणि ळे ळे म्हटल्यावर ळवर एक मात्रा द्यायची. हे जेपर्यंत त्याला पूर्ण प्रॉपर त्याच्या माइंडमध्ये फिट होत नाही तेपर्यंत आपल्याला असंच बोलायचं आहे. डोळे झाले, त्याच्यानंतर मान, मला काना मान, डोळे झालं, मान झालं, अजून पाय, प ला काना पा य पाय. नंतर हात, हला काना हा त हात. बघा किती सोपे सोपे शब्द आहेत. हा म्हटल्यावर काय, हला काना हा त, त हे एक मूळ अक्षर आहे, हे तुम्हाला माहीत असणार असायला हवं. हात. नाक, नला काना ना क. अजून ओठ, अला काना एक मात्रा ओ, अला काना एक मात्रा ओ ठ ओठ. पोट, पला काना एक मात्रा पो ट. बघा एवढे सोपे सोपे शब्द आहेत की जे मुलांना नक्कीच लिहिता येतील. पोट. अजून मांडी, मला काना अनुस्वार मांडी. अनुस्वार देताना बरेच मुलं चुका करतात, तर तुम्ही आपला नक्कीच अनुस्वाराचा अम पासून वाक्य वाचन किंवा अम पासून शब्दलेखन हा व्हिडिओ नक्कीच पहा. अनुस्वारामध्ये बरीचशी मुलं चुका करतात. आता पुढचा शब्द लिहूया क प, क करवतीचा क, प प पंतीचा क. नंतर चल, च ल, चला काना च सॉरी च आणि ल. छळ, छ आणि ळ छळ. बघा पहिले काना मात्रा वेलांटी नसलेले लिहा, प्रॅक्टिस झाल्यावर मग हळूहळू हळूहळू त्यासाठीच आपली प्लेलिस्ट पहा, त्याच्यात एकदम लाईनीत व्हिडिओ आहे सर्व. जग, पाणी प्यायचा असतो ना जग. छळ करणे म्हणजे एखाद्याला त्रास देणे, चल म्हणजे माझ्याबरोबर चल, कप म्हणजे ज्याच्यात चहा पितात. जग, ज जग जगाचे दोन अर्थ होतात. एक जग म्हणजे पाणी पि पिण्यासाठी जो वापरतात त्याला आपण जग म्हणतो, आणि हे पूर्ण विश्व त्यालाही जगच म्हणतात. मुलांना मुलांना शब्दांचे अर्थ सांगत चला. घर, घ म्हणजे घ घराचा काढायचा आणि र रवीचा घर. पुढचा शब्द पाहूया. फळ, फळ, फळ म्हणजेच फ्रूट. गर, एखाद्या फळाचा जो आतला भाग असतो त्याला गर असं म्हणतात. गड, ग ड म्हणजे किल्ले वगैरे त्याला गड म्हणतात.
चढ, चढ, चढचे पण दोन अर्थ, म्हणजे एखाद्या ठिकाणी चढायचं असेल तर त्याला चढ म्हणतात, किंवा असं उंच असेल चढण्यावरती तर त्याला चढ म्हणतात. उंच उंच असं काहीतरी असेल तर चढ. पळ, प ळ म्हणजे पळणे, धाव पण म्हणू शकता तुम्ही. नख, बघा बॉडी पार्ट एक एक आठवत आहेत. नख किंवा नखे, न खे किंवा नख. न ळ ज्याच्यातून पाणी येतं, नळ. चव, च व आपण भाजीची वगैरे चव पाहतो, मग आपल्याला कळतं, तर त्याला चव असं म्हणतात, म्हणजेच इंग्लिशमध्ये टेस्ट. बस, ब स म्हणजे खाली बसणे, किंवा बसचा दुसरा अर्थ म्हणजे आपण रोडवर पाहतो ती बस. भय, भय म्हणजेच घाबरणे, भीती वाटणे एखाद्या गोष्टीची. यश, आपल्याला एखाद्या गोष्टीत यश मिळालं म्हणजे आपण त्याच्यामध्ये काय सांगायचं, कसं काय सांगू नक्की आता, म्हणजे यश म्हणजेच आपण त्याच्यामध्ये ती गोष्ट आपल्याला पूर्णपणे आली, त्याच्यात आपण पारंगत झालो तर त्याला म्हणायचं यश मिळालं मला त्या गोष्टीमध्ये. रस, रस लिक्विड गोष्ट, पाण्यासारखं एखादं असेल गोष्ट तर त्याला रस म्हणतात. जसा फळांचा रस असतो, उसाचा रस असतो. सण, सण म्हणजेच आपण जे मराठी संस्कृतीतले जे काही धार्मिक विधी गोष्टी साजऱ्या करतो त्याला सण असे म्हणतात. सण झाल्यानंतर बघ, आपण म्हणतो ना बघ, इकडे बघ, त्याला बघ असे म्हणतात, बघ. नथ, नाकात जी घालतात ती नथ, थ नथ. ढग, ढ ग, ढग. नळ झालंय का? ओके झाले, घर पण झाले. आग, अला काना आ ग, आग लागते ना, आग. वध, व ध म्हणजे एखाद्याला मारणे, मारून टाकणे, त्याला वध असे म्हणतात, वध. रथ, रथ राजाचा वगैरे असतो रथ, रथ. यम, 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 यमदेव, जे लोकांचा मृत्यू म्हणजे लोकांचे प्राण हरतात त्यांना यमदेव असं म्हणतात, यमदेव.
पुढचा शब्द लिहूया नभ. नभालाच दुसरा शब्द आहे आकाश. आकाश म्हणजेच नभ. ढग लिहिलंय का आपण? ओके, लिहिलंय नभ. त्याच्यानंतर जल. ज ल, जल म्हणजेच पाणी. पाण्याला जल असेही म्हणतात शुद्ध भाषेत, नाहीतर आपण पाणीच म्हणतो. पुढचा शब्द लिहूया. सण लिहिलाय का आपण? लिहिलाय. वार, सणवार आपण म्हणतो ना, किंवा वार म्हणजे days, week days, days of the week, वार. वल्ला काना वा र. भर, एखादी गोष्ट भरायला सांगतो तर भर. बघ लिहिलंय का आपण? ओके, लिहिले. जल लिहिलंय, ओके लिहिलंय. आ शा, अला काना आ, शला काना शा, आशा. घाम, घला काना घा म, घाम येणे. आपण म्हणतो ना अंगाला घाम आलाय, घाम येणे. चहा बऱ्याच लोकांना प्रिय असतो चहा. चहा पिल्याने ऍसिडिटी होते. दादा, दला काना दा, दला काना दा, दादा. दादा. झाड, झाला काना झा ड, झाड. नंतर झाड झालं. चला, च लला काना ला, चला. ड बला काना बा, डबा. तला काना ता ट, वाटी. बघा सगळे लाईनी शब्द आले. डब्बा, ताट, वाटी, प्लेट म्हणतात, ताटाला प्लेटही म्हणतात. तार, तला काना ता र, तार म्हणजे चिठ्ठी पण होते आणि तार म्हणजे मराठी भाषेत चिठ्ठी होते आणि तार म्हणजे एखादे एखादं जर आपण काही पेड केलं असेल तर त्याची जी रिसीट असते आपल्याकडे जपून, त्याला तार असं म्हणतात.
कलकाना का, कलाकाना का, का का. काकी, कलाकाना का की. खाट, खलाकाना खा ट, खाट. गलाकाना गा ल, गलाकाना गा ल. चढ झाले का? ओके, झाले चढ. चा, चला काना चा क. बघा, इथे आपण ऑलमोस्ट कितीतरी शब्द घेतलेले आहेत. किती झाले शब्द? Two four six eight ten twelve thirteen thirteen four जा फिफ्टी टू. इथे बावन्न शब्द घेतले आहे. हा पार्ट वन आहे. ह्याच्यानंतर जो पार्ट येईल त्याच्यामध्ये आपण पुढचे शब्द लिहूया दोन अक्षरी, कारण की व्हिडिओ मोठा होत आहे. ओके, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत, पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि तुम्हाला हे सगळे शब्द वाचायची आहे आणि पुन्हा पुन्हा त्याची प्रॅक्टिस करायची आहे, वाचनाचीही आणि वाचून झाल्यावर लिहिण्याचीही. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.